आईला महालक्ष्मी उन्हाळे तालापूर
एकच आहे जाकी. तिकडे बघितला नाही तर अंगावर येईल गाडी.
टाळ्या होऊन जाऊ दे. सुंदर धावगतीने थोडस काहीतरी अडथळा.
चण्या काय?
राणे. लावण्य माईकशी संपर्क करा. लावण्य राणे. सन्या आणि शिवा सुटलाय. प्रेक्षकांनी लक्ष द्या, काळजी घ्या पब्लिक. धावपट्टी तुडवत प्रेक्षकांनी लक्ष द्या, बाजूला व्हा. पुढच्या समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. उची गाडी ट्रॅकवर सुंदररित्या या ठिकाणी कव्हर करते मैदान.
कोण?
अतिशय वेगाने गेलेली गाडी पाहूया काय करते.
तो बैल जम जबरदस्त वाटतो. तो बैल जबरदस्त.
सर्जे आणि सुंदर धावतोय, मैदान तुडवतोय, धुळ उडवतोय. सर्जे आणि सुंदर.
हे पुढं किती लांब, पुढं किती लांब?
यशस्वीरित्या टर्न घेऊन पुन्हा मारतोय सुंदर.
चौकन चौतीस सेकंद आले.
प्रेक्षकांना जागा करा.
एकोणतीस सेकंद. अरे वा.
सुंदर सुंदर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
लावण्य राणे जरा बोर्ड घेऊन या सांगितलेला आहे.
हो हो.
पश्चा आणि बंटी सुटलाय. चांगली कव्हर करतोय. प्रेक्षकांची घ्या, काय करू का?
तिकडे जाते ना गाडी. काळा प्रमाण जाते. हो, पांढरा पाठी पडतोय त्याच्यावर जोर काय. बरोबर जात.
एकोणतीस सेकंद एकोणतीस सेकंद थांब गेले उतार गेले.
म्हणजे तरी उचाक फिरली फिरली.
फिरली पण नाव होतं त्याला. सातवी गाडी ना,
अरे वा, लवकर फिरले
सातवी गाडी स्लो झाली, स्लो झाली. पंचावन्न पंचावन्न सेकंद. एक मिनिट
संतोष पुढचे तयार संतोष सुंदर सुंदर आपली कव्हर केले जॉकी जमले.
एक मिनिट.
बैल कोणी पाण्याची मोटर करा.
काय पकड
सुंदर आणि वजीर जावतो, चांगलं स्पीड मध्ये जावतो सुंदर आणि वजीर.
तिकीट काय तुझं? ठीक आहे. वळली काय वळली वळली एकोणीस सेकंद वळली विचार
आली, आवाज.
नाही थांबला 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 चला.
आपली कला सज्ज रणवीर असून
अरे सिटी वाजू नका रे,
त्यांचं मंडळ कोणतं?
संजय राणे यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी मंडळाला प्राप्त झाले.
सिटी वाजू नका.
मंडळ तुमचं खूप खूप आभारी आहे. रणवीर नऊ नंबरची गाडी सुटली आहे. स्वयं भराडी रणबीर पळतोय, जवळजवळ पोहोचलाय त्या बाजूला. प्रेक्षकांना विनंती आहे, रशीला हात लावून उभं राहू नका, रशीच्या बाजूला उभं राहा. सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, रशी रशीला हात लावून उभं राहू नका, लांब उभे राहा जरा.
स्पीड बघा, येताना पण आहे तो.
पुढे उभे पुढे उभे असलेल्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा, जागा जागा करून द्या.
येताना पण स्पीड आहे रे भन्नाट. येताना काय स्पीड आहे. हा. तो एक एरियाच आहे, थोडा जागा नाही की ते
रणबीर पळतोय. दहा नंबर गाडी तयार राहा. साटणकर साटणकर तयार राहा. नऊ नंबरची गाडी पोहोचते. गेलाय आणि तितक्याच हुशारीनं
ही पण आली, ही स्पेशल झाली.
आणि पंच्याहत्तर पॉईंट.
तेव्हा परत पळवायची होती.
काय लागते सर बारकी बारकी जरा त्या.
आदरणीय तळेकर साहेब जर तिथं असतील त्यांनी कृपया ट्रॅकवर भरपूर गर्दी करतायत लोक,
दुसरी बारीक एसन टाकला नाही आवरूसाठी लगेच.
अरे यसनीचा द्वारा झोमणार चालायचं.
हा डबल एसनी घालतात ना, कधी डबल एसन घातला नाही.
लक्ष द्यायचं थोडस. जे स्वयंसेवक आहेत त्यांना पण विनंती आहे. आणि ही नंदी आणि गण्याची जोडी अतिशय वेगवान, अतिशय वेगात जात आहेत. पाहूया सोनबाजूबाई प्रसन्न सुंदररित्या धावपट्टी सुद्धा तेवढ्या चांगल्या तऱ्हेची आणि त्याचा पुरेपूर फायदा लुटत आहेत ते दोन जोडी नंद्या आणि गण्याची. अतिशय वेगवान गेलेली जोडी
जोरात आला ते परत एकूण.
आणि तेवढ्याच वेगात प्रत्येक पाहायचा आहे. त्याचं कौशल्य खरं लागतं ते जॅकीचं, जो ड्रायव्हर आहे तो महत्वाचा आहे.
तर बंद कर. ए बरे आल्यावर चालू कर. ही पण
आणि ड्रायव्हरनं गाडी फिरवली आहे ट्रॅकवरले जे माणसं आहेत त्यांना कृपया विनंती आहे, पुढच्यानी बाजूला व्हा, पुढे जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी बाजूला व्हा, जागा करून द्या बैलांना. स्वयंसेवकांना विनंती आहे, इथले उभ्या माणसाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे, पडद्याच्या बाहेर.
अतिशय चांगला वेग आणि तेवढ्याच ताकदीने परत येतोय दोन नंद्या आणि गण्या. पाहूया.
शाबास नंद्या.
डबल जोडी मला वाटतं जॅकी होता.
स्टेजवर उभे राहू नका, वरती एवढं कॅपॅसिटी नाही आहे स्टेजची, स्टेजच्या खाली
या ठिकाणी शिट्टी वाजली की लगेच बैल तयार. चांगलं व्यवस्था केलेला आहे. ड्रायव्हर आपली कला दाखवतोय.
ती वरच करून गेला ह्यो.
बलमा आणि श्याम्याची जोडी. यानंतर चौदा नंबरची गाडी आम्ही आता निघालेली जोडी सैराट आणि शंभो. पाहूया. आणि शिट्टी वाजली रे वाजली. चांगला वेग, अतिशय सुंदर वेग घेतलेला आहे दोन्ही जोड्यांनी. सुंदर, अतिशय सुंदर वेग. आता मात्र ड्रायव्हरचं कौशल्य आहे. त्यानं जर ड्रायव्हरनं योग्य वेळी गाडी जर परतवली, त्याच वेगामध्ये गाडी जर परत आली तर मात्र आपण गुलालाचा मानकरी होऊ शकतो. आणि गाडी परत त्याच्या मार्गावर आहे. सुंदर असा वेग आणि गाडी सुद्धा वेगलेली आहे. खरोखर त्या गाडी मालकाचं आणि ड्रायव्हरचं कौतुक आहे.
तिथं काहीतरी आहे रे. नाही, फिरवायला नाही चान्स. फिरवायला व्यवस्थित चान्स. मोठा राऊंड राऊंड पाहिजे रे. आली पण ती एवढी स्पीड नाही.
जे समोर थांबले कृपया आपण साईडला व्हायचा आहे. ज्या वेगामध्ये गाडी गेली होती ते वेग थोडासा मंदावलेला दिसतोय, तरी पण बघूया काय होतंय. सुंदर असा वेग आहे. जॅकीचं कौशल्य प्राणपणा लावलेला आहे.
तरी एक धावता रे.
बैलाला कोणती मारहाण करू नये आणि सेफ्टी वगैरे चावू नये, विनंती आहे पुन्हा एकदा सगळ्या गाडी चालकांना, सेफ्टी वगैरे चावू नये. आपले ज्ञानेश्वर कदम, आमच्या गावचे बुवा श्री ज्ञानेश्वर कदम यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा आभार मानावे, त्यांचा सत्कार करावा अशी मी अनिकेत यांना विनंती करतो. गाडी नंबर सतरा आदित्य जगदीश शिर्के देवळे, शंकर आणि चिमण्या ट्रॅकवर आल्या.
तो पळवची तयारी ठेवा. बाळाक सांग हात मारून ठेवू नको.
शंकर आणि चिमण्या, गाडी नंबर सतरा.
त्याच्यात ना मूड मध्ये राहू नको, पळवतो तयारी ठेव.
प्रेक्षकांनो लांब राहा, गाडी नंबर सतरा.
मग एका बैला बांधला ना मग बांधून बसलो.
अरे नाही ना टर्न.
जातोय, करू नका, भुजवू नका, मारा करू नका, गाडी डायरेक्ट हात.
अरे टर्न आहे ते. तिथे टर्न आहे टर्न बघ. मागं लावला होता रे. गाडी आहे ना. इली इली.
दरम्यान एक चव्हाण माणसा राजा प्रतिष्ठान कोंडू पाचशे रुपयाची देणगी.
बाहेर गेली की बाहेर गेली? हा, आली आली.
धन्यवाद.
जमलं पाहिजे, जमलं.
मंडळाचा आभारी आहे. तर भूषण यांना विनंती की पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आभार मानावे.
येणार येणार येणार.
गाडी संपली. सोळा नंबर आहे ही गाडी.
आले आल्याला सोडलं ना.
सोळा नंबर गाडी सुजित सुर्वे, सुजित सुर्वे सोळा नंबर गाडी, सोळा नंबर गाडी पळाली आहे. सागर सागर आणि नाग्या पळतोय. चांगलं मैदान कव्हर करतोय. बघूया टर्नला
लय झालं.
काय करतोय. टर्नला
पण मी लेट जाणार.
तिकडे सांगते माया सांगते काय
वळली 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 वळली.
टर्निंगला प्रेक्षकांनी जरा लांब राहा.
झाली आता.
चांगली टर्न देखील घेतली आणि पुन्हा परतोय आपल्या धावपट्टीवर सागर आणि नाग्या.
नाही मग काही ती एकोणसाठ सेकंद आली बघ, ती एक चाळीस सेकंदला वळली होती. सागर नाग्या.
चांगलं मैदान कव्हर करतोय सागर आणि नाग्या.
असे ते धावतात, ते धावणारे बुवाजी ते बैलाच्या बाजूला धावतात ते.
हो हो स्लो झालं, स्लो झालं. आपण सत्तावन्न अठ्ठावन्न एक पाच पर्यंत जाणार, एक पाच पर्यंत जाणार.
सत्तावन्न, अठ्ठावन्न, चार, दोन, तीन, चार.
गेला.
चांगली सुरुवात केली आहे
नाही ना.
अरे याला आला तो पांढऱ्याने हे केला, पांढऱ्याने जमला त्याचा.
होय होय. ते का आले बांधला नाही रे. कोणाचं पहिले कोणाचं ते?
बैला आटून ठेवला नाही रे.
हा
कोणाचं ते?
हा, इथं काय विषय?
कोणाची गाडी आहे? दया बसल्या पाठीमागं. तो काय पाठीमागं?
तू
हा दया बसलाय. हा दया आहे ना वाटत.
कोण?
आणि वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. खूप खूप आभारी आहे मंडळ.
नाही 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 दया नाही बसणार नाही.
इकडून तिकडे नजर पोचते एवढ्या लांब सडक मैदान जे आपल्याला उपलब्ध करून दिले आपले सर्व ग्रामस्थ श्री अनंत महादेव राणे, श्री अनाजी राणे, श्री पंढरीनाथ राणे, श्री विश्वनाथ राणे, श्री चंद्रकांत राणे, श्री नामदेव राणे आणि श्री वाघोजी श्रीपद राणे या सर्वांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. तुमच्या या सहकार्यामुळेच हे शक्य झाले स्पर्धा पुढे पार पाडणं आम्हाला. सोबतच सर्व देणगीदार ज्यांनी आर्थिक दृष्ट्या आणि इतर अनेक दृष्ट्या आम्हाला मदत केली त्या सर्व देणगीदारांचे मंडळ खूप खूप आभारी आहे.
वळली वळली
अर्ध्यावर आणला की काय परत?
चाळीस बेचाळीस पंचेचाळीस
वेळेवर आला,
हम्म अठ्ठेचाळीस
अर्ध्यावर आणला की
पन्नास बावन्न चोपन्न
काय आले दमकत.
संदीप राणे स्टेजवर आले, केतन भाऊ इथे त्यांना भेटा. संदीप राणे आले स्टेजवर.
हा?
हे सुलतान, शंभू आणि सुलतानची जोडी पाहूया काय करते. टर्नला सगळे लांब उभे राहा, ट्रॅकच्या बाहेर उभे राहा सगळे. शंभू आणि सुलतान आलाय. एकवीस नंबर गाडी तयार आहे, पुढची गाडी संजय यशवंत जगदम कासार्डे,
वळली वळली
नंदे आणि सग्या. पुढची गाडी नंदे आणि सग्या.
छत्तीस सेकंदात वळली आहे.
समोरच्या प्रेक्षकांनी जागा करून द्या, बाजूला उभे राहा, पुढे उभे राहू नका.
स्पीड बघा, येताना पण स्पीड बघा.
कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला.
हा
गाडी अतिशय वेगाने पळत येते,
येईल वाटतं एक मिनिटाच्या आधी.
पन्नास बावन्न चोपन्न
चांगल्या वेगाने गाडी परत येते. पुढच्या प्रेक्षकांनी बाजूला उभे राहा.
बावन्न अरे
मागे बघ.
शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत करावे आपल्या मंचावरती. एकवीस नंबर गाडी ट्रॅकवर आले. बावीस तेवीस चोवीस तयार राहा.
एकच जाकी पळवला.
दोन.
नाही नाही, तो
हा.
पळवला हे पण.
दोन तीन गाड्या
हा बैल बघ काय हालतोय.
गाडी नंबर एकवीस गेलाय, पळतोय नंद्या आणि शाब्या पळतोय, चांगल्या वेगाने गेलाय त्या बाजूला.
मैदान लय लहान आहे. नादवड्यापेक्षा मैदान लय लहान आहे.
भूषण पांचाळ यांना मी सॉरी
बाहेर गेली की काय गाडी?
नाही नाही,
प्रफुल्ल नार्वेकर यांना विनंती करतोय डॉक्टरांचा सत्कार करण्यासाठी.
झाली झाली.
हा, जवळ आहे टर्न.
मग जवळच आहे.
माझ्यामध्ये ही येईल वाटतं. हा.
स्पीड बघ आहे तो येताना.
गाडी नंबर बावीस तयार ठेवा. गाडी नंबर बावीस तेवीस चोवीस तयार ठेवा.
नाही, आली आली
कचरा जिथे तिथे टाकू नका. पुन्हा मी विनंती करतोय, कचरा आपापला वाटल्यास जिकडे तिकडे टाकू नका.
आली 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 गाडी.
कचरा कुंडीतच कचरा टाकण्यात यावा. गाडी चांगल्या वेगाने परतली आहे. पाहूया किती टाइम मध्ये परत आहे. एक मिनिट देखील नाही लागलं. छप्पन पॉईंट एक्क्याऐंशी. गाडी संजय यशवंत जंगम यांचं अभिनंदन. त्यांनी आता कर्नाटकची गाडी होती, छप्पन सेकंद आणि एक्क्याऐंशी मिली सेकंदामध्ये पोहोचली. दोन वर्षातला हा बेस्ट.
हे पण जबरदस्त आहे हा.
बावीस नंबर पळतोय. आपल्या पायाखाली धुळा उडवत उडवत नेवला देवीची ही गाडी, रुपेऱ्याची गाडी हरणे आणि तुफान तुफानासारखा पळतोय. प्रेक्षकांनी रशीच्या बाहेर उभे राहा. पुन्हा एकदा विनंती आहे, रशीच्या बाहेर उभे राहा. प्रेक्षकांनी आतमध्ये नाचू नका, आतमध्ये जाऊ नका.
हिला किती लागलं? याला जास्त आहे.
नाही नाही, एका वाहनात स्पीड कमी झालो.
डॉक्टर जामदार आकवणे हे शिवरी फाटा यांच्याकडून मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. मंडळ तुमचं खूप खूप आभारी आहे.
एक मिनिट घे, एक मिनिट.
हरणे आणि तुफान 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 पळतोय. पाहूया किती टाइम मध्ये येतोय परत. थोडासा गती मंदावली यावेळी मला वाटतं शेवट शेवटला, पण टाइम किती पोहोचवले. थोडासा जोर आला होता.
टर्नला थांबली गाडी ना.
पुढे ट्रॅकवर उभे असलेले लक्ष द्या. तिकडे पब्लिकला जरा सावरा आवरा, जरा आवर घाला. जास्त जोशात बैलांना आणि गाडी चालकाला इजा होणार नाही याची काळजी घ्या. जास्त जोशात येऊ नका.
शेपटी बघ, दोघे शेपटी बघ.
सिद्धेश पांचाळ्यांची ही गाडी
नाही नाही,
कोंडोशी मधली गाडी.
बाहेर गेली, बाहेर गेली.
तर उलटा नाही गेला.
पुढच्या गाड्या चोवीस पंचवीस सव्वीस. रुपेश राणे कणकवली, लाडके आणि सोन्या, रुपेश राणे कणकवली.
काळा बैल भारी आहे.
काय तू काय केलंय?
चोवीस रुपेश राणे, गाडी नंबर चोवीस येते ट्रॅकवर रुपेश राणे यांची.
पकड असा थोडा थोडा खायचा.
आपले आपले सहकारी जे वेळोवेळी आम्हाला सहकार्य मुंबईवरून जे बॅनर आम्हाला प्रोव्हाइड, तर मोठ्या मनाने आम्हाला सांभाळून घ्या, आम्हाला माफ करा की प्रत्येकाचा सन्मान करणं या ठिकाणी शक्य होत नाहीये, पण तुम्ही समजून घ्या आणि आमच्या पाठीशी असेच उभं राहाल अशी आशा बाळगतो. ही गाडी परतते, गाडी नंबर एक ताकदीने उभा राहतो. प्रत्येक कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक मंडळ उभं राहतं. अशी काही मोजकी मंडळ मी या ठिकाणी सांगू इच्छितो की शारदा विद्यालय ग्रामसेवा मंडळ, गायकवाडवाडी एकीकरण मंडळ, ऐक्यवर्धक मंडळ टेपवाडी, बालगोपाल मित्र मंडळ वर्षीवाडी, मावळ मराठा मित्र मंडळ फौजदारवाडी, दत्तगुरु सेवा मंडळ खर्चादेवी तेलीवाडी, श्री गणेश मित्र मंडळ खर्चादेवी धावडेवाडी, नवतरुण मित्र मंडळ खर्चादेवी वाडी, विश्वकर्मा भजन मंडळ खर्चादेवी सुतारवाडी, श्री गणेश विकास मंडळ कोठारवाडी, शिवगर्जना मित्र मंडळ आजिवली, माता रमाई मित्र मंडळ बौद्धवाडी मुंबई, असे अजून बरेच बरेच मंडळ आणि ग्रामस्थ आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत आलेत आणि त्यांच्या सहकार्यामुळेच हे एवढे मोठे कार्यक्रम आपण पार पाडू शकतोय. त्यामुळे या सर्वांचे खूप खूप आभार.
अरे हा स्लो स्लो झाला रे, स्लो झाला.
हो, इकडे इकडे जा, इकडे जा, बघ ना, धावण्यावर पण त्याचा धाव त्याचा धावना कडक आहे.
बैल नाही पाहिजे होता तो. तो पाडा आहे ना.
पंचवीस नंबर गाडी परतते, थोडासा उशीर होतोय पण हरकत नाही, पूर्ण रेषा केली. पाहूया कसा धुरळा उडवतायत.
काय आलंय सर?
रेषेवरच गाडी पाहिजे एकदम. एवढा हे होत नाही. असं ठीक आहे, ब्रेकवर गाडी आहे. त्याच्यात बैल आधीच
या स्पर्धेसाठी
थकले ह्याच्यात बैल.
चांगली जोडी दिसते, चांगली सुरुवात केली आहे. जोर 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 लागतोय. डमरू आणि शंकर वाजवत गेलाय. पाहूया तसाच परततोय का, तितक्याच जोमात जर परतला.
हा.
चांगला चांगला जोमात पोचले त्या बाजूला. पाहूया टर्न घेऊन तितक्या जोमात परत येतोय का. पब्लिक जरा आवाज येऊ दे.
मारला तर मारला मारला.
अरे आली.
टर्न घेतोय, मला वाटतं टर्न घेतलाय.
राजावली
बाहेर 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 चालले ते, ते बाहेर नाही जातात, ते ट्रॅकच्या बाहेर जातात.
आले आले.
आले आले.
पब्लिकने जरा लांब उभं राहा, लांब उभं राहा. चांगल्या चांगल्या जवळ येतोय. पुढच्या पब्लिकने लांब उभं राहा. सगळ्यांना आधीपासून सांगतोय, लांब उभं राहा. तिथून बाहेर पडायला चान्स नाही आहे. गाडी आली तर आली आली आली.